नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे माझ्या गार्डनमधून मी आतापर्यंत कोणकोणत्या भाज्या harvest केल्या आहेत ते. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे आहेत माझ्या गार्डनमधले आळूची पानं. आता थोडीशी कमी झालेली आहेत, पण सुरुवातीला पावसाळा होता आणि पावसाळ्यात ही खूप छान बहरली होती. थोडीशी छोटीशी आहेत, पण तरीसुद्धा ही जी आळूची पानं आहेत हे अजिबात ज्याला आपण खाजवे आळू म्हणतो, जे घशाला खवखवतात तसे हे पानं नाही आहेत. हे खूप छान असे पानं आहेत, चवीला छान लागतात. जरी आकाराने छोटी आहेत पण तरीसुद्धा घशाला अजिबात खवखवत नाहीत. तर ह्या आळूच्या पानांच्या मी सुरुवातीला भाजीसुद्धा बनवली होती. त्यानंतर आळूच्या वड्या बनवल्या होत्या. थोड्या वेगळ्या पद्धतीने आळूच्या वड्या बनवल्या होत्या, ज्याची रेसिपी आपल्या ghar ani ti ह्या चॅनलवरती दिलेली आहे. तिची लिंकसुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर नक्की आपल्या ghar ani ti ह्या चॅनललासुद्धा व्हिजिट करा. तर हे पहा, ह्या अशा या आळूच्या वड्या बनवल्या होत्या. त्यानंतर आम्ही ह्या ज्या सगळ्या भाज्या आहेत ना, ह्या पहिल्यांदाच लावल्या आहेत. म्हणजे आळूची पानं आम्ही जुन्या घरी कुंडीमध्ये लावली होती, पण जमिनीमध्ये ह्या ज्या भाज्या आहेत ह्या पहिल्यांदाच आम्ही लावल्या आहेत. तर अगदी हाऊस म्हणून आम्ही गाजराच्या सुद्धा बिया लावल्या होत्या. तर गाजरसुद्धा छान आलेली आहेत. भरपूर असं पाला गाजराला येतो आणि आम्ही काही गाजर काढून पाहिली. सुरुवातीला अगदीच पेशन्स नसतो म्हणून घाई गडबडीत काही गाजरं काढली तर ती गाजर काही तयार झालेली नव्हती. म्हणजे वरचा पाला फक्त तयार झालेला होता, पण खाली फक्त मुळं होती. नंतर मग काही दिवस ठेवून अजून एक दोन गाजर काढून पाहिली आणि असं करत करत आम्हाला जेव्हा लक्षात आलं की जो गाजराचा सगळ्यात खाली जो शेंडा आहे तो थोडासा मोठा झालेला दिसला, म्हणजे समजायचं गाजर थोडं मोठं झालं आहे आणि मग तेव्हा आपण ते काढू शकतो. तर असे आम्ही हे पाच सहा गाजर काढले. बरेचसे गाजरं तर एक्सपेरिमेंटमध्येच वाया गेले. त्यानंतर वांगेसुद्धा आम्ही बरेच लावलेले आहेत. जसं तुम्हाला त्या गार्डन टूरच्या व्हिडिओमध्ये कळलंच असेल की वांग्याची बरीच रोपं लावली आहेत. तर सुरुवातीला वांग्याला हे चार वांगे आले होते. आता तर भरपूर येतात, पण जेव्हा सुरुवातीला हे चारच वांगे आले होते तेव्हा खरंच खूप आनंद झाला होता. आणि खूप दिवसांनी म्हणजे लहानपणी असं जे वांग्याचं झा रोपं असतं किंवा शेतातले जे झाडं असतात ते मी पाहिले, कारण मी गावाकडचे आहे. पण आता खूप वर्षांनी इथे आणि जेव्हा आपण स्वतः काहीतरी लावतो, त्याला छान काहीतरी उगवतंय म्हटल्यावर तो आनंद काहीतरी वेगळा असतो. तर हे अशी वांगी अगदी ताजी ताजी होती, मस्त काटेदार वांगी होती. आणि विशेष म्हणजे ही ऑर्गॅनिक असल्यामुळे आम्ही याला अजिबात कुठलंच केमिकल खत वगैरे देत नाही. जे काही असेल ते ऑर्गॅनिकच देतो. म्हणजे खास करून कंपोस्ट, जे आपलं भाजीपाल्याचा जो काही कचरा निघतो तर तो आम्ही कंपोस्ट करतो आणि ते खत ह्या झाडांना म्हणजे भाज्यांना देतो.
किंवा मग अगदीच काही असेल तर शेणखत, आम्हाला इथे जवळपास शेणखतसुद्धा मिळून जातं, तर ते शेणखत देतो. त्यानंतर वर्मी कंपोस्ट असतं म्हणजे गांडूळ खत. तर हे जे आपले ऑर्गॅनिक खतं असतात ना, अजिबात ज्याच्यात केमिकल वगैरे नसतं, तर तसेच खतं आम्ही आमच्या झाडांना देतो. तर त्यामुळे ह्या भाज्यांची जी चव आहे ती अगदी गुळचट अशी लागते. कारण आपण बऱ्याचदा कसं बाजारातून आणलेल्या भाज्या खातो ना, तर खेड्यात तर नाही पण शहरात हा प्रॉब्लेम असतो की केमिकल खतांचा वापर जास्त केल्यामुळे त्या भाज्या थोड्याशा कडवट अशा लागतात पहा, किंवा शिजायलासुद्धा खूप वेळ घेतात. तशा या ज्या ऑर्गॅनिक भाज्या असतात ना, ह्या एकदम अशा गुळचट लागतात, शिवाय शिजायला अजिबात याला वेळ लागत नाही. म्हणजे ही वांग्याची भाजी टाकली, परतली आणि झाकण ठेवून एक दोन तीन मिनटं वाफ काढली की वांगे छान शिजतात. त्यानंतर टोमॅटोचं सुद्धा आम्ही बी लावली होती आणि मग त्याचे हे एवढे झाडं जसे तयार झाले. पण विशेष म्हणजे ह्या झाडांना असे मोठे मोठे टोमॅटो लागलेत, अगदी सफरचंदासारखी मोठी मोठी दिसणारी टोमॅटो. आता इथे हे जे मी टोमॅटो तोडते तर हे हिरवे टोमॅटो, मला हिरव्या टोमॅटोंची चटणी करायची होती त्यासाठी तोडून घेतले. पण लाल टोमॅटोसुद्धा बरेच, म्हणजे जवळपास आतापर्यंत दोन तीन किलो लाल टोमॅटोसुद्धा खाऊन झालेले आहेत. त्यानंतर एक म्हणजे दोन तीन मक्याचेसुद्धा आम्ही ते रोपं लावली होती. तर हे पहा, एका झाडाला छान कणीस आलं होतं. तर अगदीच आम्हाला पेशन्स राहिला नाही, त्यामुळे ते कणीस थोडंसं मोठं झालं आणि आम्ही लगेच काढून घेतलं. पण त्याच्यात दाणे काही भरले नव्हते, म्हणजे अगदीच कमी, पंचवीस तीस दाणे असतील फक्त, बाकी ते कणीस रिकामच होतं. पण असो, पहिला एक्सपिरियन्स होता तर ते छान वाटतं. त्यानंतर मेथी, मेथी तर आतापर्यंत आम्ही बऱ्याचदा लावली आहे आणि बऱ्याचदा काढूनही झालेली आहे. तर मेथी लावताना आम्ही काय करतो, मेथीचे जे दाणे असतात, मेथी दाणे, ते रात्रभर भिजत ठेवायचे आणि मग सकाळी ते भिजलेले दाणे लावायचे, म्हणजे मग मेथी खूप लवकर उतरते, म्हणजे लवकर उगवते. तर अशा पद्धतीने आम्ही हे सुद्धा मेथीचे दाणे लावले होते आणि त्याची अशी छान भरपूर असे मेथीचे हे पानं आलेले आहेत. फक्त आपली बाजारातली जी मेथी असते ना, ती थोडीशी मोठी मोठी असते, तिच्या काड्या मोठ्या असतात. पण ही जी घरची मेथी आहे ही थोडीशी नाजूक कशी दिसते, छान कोवळ्या पानांची आणि काड्यासुद्धा हिच्या एकदम कोवळ्या अशा असतात. त्यानंतर पालक, पालक तर आल्यापासून आम्ही खूप वेळा खाल्ला आहे आणि विशेष म्हणजे हा एकदाच लावलेला आहे. सगळ्यात सुरुवातीला पालकाचं बी इथे लावलं होतं. त्यानंतर इथे भरपूर असा पालक उतरला आणि हा जो पालक आहे ना, हा अगदी मुळापासून तोडण्याची काही गरज नसते. हा वरच्यावर खुडून घ्यायचा किंवा वरच्यावर कापून घ्यायचा, म्हणजे उरलेल्या ज्या दांड्या असतात त्याला पुन्हा पालवी फुटते आणि भरपूर असा पालक एकदाच लावला ना की हा पालक बरेच दिवस जातो.
आतापर्यंत जवळपास दोन तीन महिने झालेत आणि आम्ही दोन तीन महिन्यापासून बाजारातून पालक आणलेलाच नाही आहे, कारण इथेच हा भरपूर पालक येतो आणि एवढा पालकाची म्हणजे भाजी खाऊन होते, पराठे बनवून होतात आणि अगदी ताजा ताजा आम्ही तोडतो आणि लगेच त्याची भाजी बनवतो. म्हणजे अगदीच हा कापून फ्रीजमध्ये वगैरे ठेवत नाही, कारण मग त्या शिळ्या भाज्या खा खायच्याच असतील तर मग इथे भाज्या लावून काय उपयोग ना. तर त्यामुळे इथूनच जेव्हा भाजी बनवायची असेल तेव्हा ताजा ताजा हा पालक तोडायचा आणि मस्त त्याची भाजी बनवायची. बरं, नातेवाईकांकडे सुद्धा आम्ही थोडा थोडा याचा, ज्याला आमच्याकडे वानोळा म्हणतात, तो देऊन झालेला आहे. तर एकदाच लावलेला पालक बरेच दिवस आपल्याला जातो. त्यानंतर ही होती फ्लावर. आता फ्लावरची गंमत अशी झाली की फ्लावरला ना थोडंसं लवकर काढून घ्यावं लागतं. म्हणजे आता ही फ्लावर जी आहे ही अगदी छोटीशी आहे, म्हणजे पाव किलोचा हा गड्डा असेल, तर तेवढीच झाली की लगेच काढावं लागतं, नाहीतर मग काय होतं की त्याच्यात कीड होते. कारण इथे आम्ही केमिकल फवारणी वगैरे काही करत नाही, तर ऑर्गॅनिक फक्त हे खतं असतात, तर हिला कीड लागण्याची शक्यता जास्त असते आणि ह्यामुळेच आमच्या जवळपास दोन ते तीन फ्लावर खराब झाल्या. त्यानंतर काही दोन फ्लावर थोड्याशा आम्ही मोठ्या होऊ देण्यासाठी राहू दिल्या, पण मग तसंच त्याला आळे लागले, कीड लागले आणि ते खूप लवकर खराब झाले. तर त्यामुळे ही जी फ्लावर होती ही आम्ही मग खूप मोठी होऊ देण्याच्या भानगडीत पडलोच नाही. छोटीशीच फूल होतं तोपर्यंतच हिला काढलं, पण विशेष म्हणजे खूप छान चवीला लागली. आपली बाजारातली फ्लावर कशी उग्र लागते बघा, ही तशी अजिबात नव्हती, खूप छान होती. जरी छोटीशी होती पण घरची होती, त्यामुळे ती खायलासुद्धा खूप मजा आली. तर मग अशा आम्ही आतापर्यंत बऱ्याच भाज्या काढल्या आहेत. काहींचं शूट होतं, काहींचं नव्हतं, त्यामुळे जेवढं शूट होतं तेवढं तुमच्याशी शेअर केलं. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.